धर्मवीर चंद्रशेखरअण्णा बाणखेले प्रतिष्ठान मंचर यांच्या वतीने गणेश विसर्जन मिरवणुकीत आलेल्या गणेश मूर्तीवर भव्य पुष्पवृष्टीचा अनोखा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. हा स्तुत्य उपक्रम माननीय सुहास बाणखेले आणि त्यांच्या मित्रमंडळाने यशस्वीपणे पार पडला. यावेळी गणेश मूर्तींवर फुलांचा वर्षाव करण्यात आला, ज्यामुळे विसर्जन मिरवणुकीचे सौंदर्य अधिकच वाढले होते. या सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यात भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, शरद बँकेचे संचालक दत्ताशेठ थोरात, लाला बँक अध्यक्ष युवराज बाणखेले, अरुणा थोरात, राजाराम बाणखेले, माजी सरपंच दत्ता गांजळे, वसंत बाणखेले, जे. के. थोरात, प्रवीण मोरडे, राजाबाबू थोरात, प्रिया बाणखेले, संजय बाणखेले, राहुल थोरात, विकास बाणखेले आणि सर्व मंचरकर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा पुष्पवृष्टी सोहळा केवळ एक धार्मिक विधी नसून सामाजिक एकोपा आणि सांस्कृतिक समृद्धीचे प्रतीक बनला.
आपल्या शुभ हस्ते उपाध्यक्ष भावेश अदमानी यांना आपण सन्मानित करावं. त्याचप्रमाणे अण्णा रेणके यांनाही आपण सन्मानित करतोय. तज्ञ संचालक भैरवनाथ पतसंस्था आदरणीय अशोक मामा गमाने मामा विनंती करतो, अण्णा रेणके यांना आपण सन्मानित करावं. आलेल्या प्रत्येक गणेश मंडळावर खऱ्या अर्थाने धर्मवीर चंद्रशेखरअण्णा बाणखेले यांच्या माध्यमातून भव्य दिव्य पुष्पवृष्टी सोहळा या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदात, उत्साहात संपन्न केला जातोय.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.